दहा वर्षात एक इंच देखील कापड आपल्या Solapur चं त्यांनी घेतलं. त्यांची सत्ता उद्या जाणार आहे. आपले जे प्रश्न आहेत ते मोदी साहेब बाजूला सारतात. बघा, त्यांच्या सगळ्या भाषणामध्ये शेतीच्या प्रश्नाविषयी ते बोलतात, पाण्याच्या प्रश्नाविषयी ते बोलतात, विद्यार्थ्यांच्या प्रश्नाच्या विषयी ते बोलतात. बेकारी नष्ट करावी म्हणून दोन कोटी लोकांना नोकऱ्या देणार म्हणून सांगितलं. दहा वर्ष झाले, दहा मध्ये दहा दहा वीस वीस कोटी लोकांना नोकऱ्या दिल्या असत्या त्यांनी, पण एकाही नो माणसाला नोकरी दिली नाही. उलट आहे त्या नोकऱ्या काढून घेण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. तो आपल्या Solapur आत त्यांनी पहिल्या वेळेस सांगितलं की सुशील कुमार शिंदे जी होम मिनिस्टर है, बताए, हाँ जरूर होम मिनिस्टर है, उनके साथ ये सशस्त्र दलों का कारभार है, तेरह लाख सैन्य उनके हाथ के नीचे है और उनको ये गणवेश क्यों नहीं देते यहां से Solapur से हैंडलूम का? मतलब लोकांनी टाळ्या वाजवल्या आणि ते म्हणाले, वो नहीं उन्होंने किया तो मैं करूंगा, बोले मैं गणवेश दे दूंगा. मला माहिती होतं त्यांची ही बोलाचीच कडी बोलाचाच भात होणार ते, कारण एवढ्या मोठ्या उंचीवर एकोणतीस हजार फुटाच्या उंचीवर हिमालयावर असा हँडलूमचे कपडे घालून तिथं टिकाव लागू शकतो का सैन्याचा? त्याच्याकरता उलनची निर्मिती केली पाहिजे. पण त्यांनी सांगितलं जोरात, आम्ही ऐकलं आणि दहा वर्षात एक इंच देखील कापड आपल्या Solapur चं त्यांनी घेतलं. ते नेहमी या ठिकाणी फेकण्याचं काम करतात आणि म्हणून त्यांना लोक आता त्या भाषेत त्यांना म्हणायला लागले, आमचे पंतप्रधान ते काहीतरी असं शब्द करतात. त्यांची सत्ता उद्या जाणार आहे, ते आता यापुढे सत्तेवर राहणार नाही. त्यांचं एक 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 भांडफोड होईल. त्यावेळेस तुम्हाला आणखी आणखी आमच्या कोळी साहेबांना जोरजोरात बोलण्याची संधी मिळणार आहे. ते पोटतिडकीने बोलतात आणि ते म्हणतील मी सांगत होतो तेच खरं झालं का नाही म्हणून. त्या कोळी समाजाचे प्रश्न घेऊन इथं उपस्थित राहिलेला आहात. मी त्यामध्ये थोडा वेळेची मोदी मोदींच्या भाषणाचा उल्लेख केला, पण उद्याच्या संपूर्ण देशाच्या तयारीमध्ये आम्हाला लोकशाही टिकवावी लागणार आहे आणि लोकशाही टिकवून आपण मोठ्या प्रमाणामध्ये या देशाला शक्ती देणार आहोत. आपली गरीब माणसं, नावाड्याची मुलं असतील, मच्छीमाराची मुलं असतील, त्यांना शिक्षणाची संधी मिळ-, मिळाली पाहिजे. आमचा हिप्परगे सारखा वकील, आम्ही एकत्रित होतो, गरिबीतून वर आलेला, पण केवढा मोठा माणूस झाला तो. तसं ही जी संधी आपल्याला शिक्षणामुळे मिळते आणि एक नवीन प्रवास समाजकारणाचा, राजकारणाचा आणि ऑफिसर होण्याचाही मार्ग मिळतो. अनेक असे साथीदार आहेत की ज्या ऑफिसर आहेत तिकडे तिकडे. आज बरेचसे शेतकरी देखील या सगळ्या विचाराने प्रवृत्त झालेले आहेत, आपल्या मुलांना शिकवतात आणि पुढे नेण्याचा प्रयत्न करतात. आपण प्रणितीताईला हा पाठिंबा देत आहात. प्रणितीताई तुमचं प्रामुख्यानं कोळी समाजाचं काम करेल, पण त्याचबरोबर शेतकऱ्यांचंही काम करेल, युवकांचं काम करेल, आमच्या भगिनींचं काम करेल. शेतमजुरांचे प्रश्न घेऊन ते Maharashtra च्या असेंब्लीमध्ये एवढे प्रश्न तिने शेतमजुरांच्या विषयी मांडले, बेरोजगारांचे प्रश्न एवढ्या मोठ्या प्रमाणात मांडले, तशाच प्रकारचे प्रश्न ती या भारताच्या पार्लमेंटमध्ये मांडेल आणि आपल्या समाजाचे सगळे प्रश्न ती सोडवेल.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.